इकडची स्थानिक आहे, त्यामुळे मला खात्री आहे की मी जरूर निवडून येईन. राष्ट्रवादी पुन्हा राष्ट्रवादी सदैव, सदोसदी समर्पित लोकसेवेसाठी. आदरणीय पवार साहेबांनी ज्यांच्या डोक्यावर हात ठेवला त्यांचा परीस होतो, त्यामुळे मला खात्री आहे की मी जरूर निवडून येईन. मी पक्षाची सक्षम कार्यकर्ती असल्यामुळे माझ्या पक्षाच्या या वॉर्डमध्ये काम आहे. माझ्या पक्षाला मानणारा मोठा वर्ग या वॉर्डमध्ये आहे.
हाऊसिंग सोसायटीच्या पाण्याच्या टाक्या स्वच्छ करणारी मुंबईतील नंबर 1 कंपनी म्हणजेच लाईफलाईन सर्व्हिसेस.
नमस्कार, मी तेजश्री गायकवाड. तुम्ही पाहतात South Mumbai News. मुंबईच्या महापालिकेने स्थायी समिती सुरू केली असून इच्छुक उमेदवारांनी राजकारणात त्यांचे पाऊल टाकले आहेत. तर आज आपण भेटणार आहोत Rashtravadi Congress पक्ष म्हणजेच शरदचंद्र पवार गट ह्यांच्यातून सौ ऋतिका रुपेश साळवी. आपण त्यांच्याकडून त्यांचे मतं जाणून घेऊयात. तुम्ही 197 ह्या वॉर्डमधून का इच्छुक आहात आणि हा प्रभागच का निवडलात?
नमस्कार, मी ऋतिका रुपेश साळवी, तालुका सचिव आहे 197ची. आणि मी इथे निवडणूक लढवायचं ठरवलं कारण का मी इथे राहते आहे, म्हणजे मी वसाई BMC वसाईत राहते, त्यामुळे मला महिलांसाठी राखीव प्रभाग आहे म्हणून मी इच्छुक आहे. मी आदरणीय पवारजी साहेबांचे आभार मानते, कारण त्यांच्यामुळे 50% आरक्षण महिलांना मिळाले आहे. त्याचं सोनं करण्याचं भाग्य आज आम्हाला महिलांना मिळालं आहे. 197 हा महिला आरक्षण झालेला आहे. मी पक्षाची सक्षम कार्यकर्ती असल्यामुळे माझ्या पक्षाच्या या वॉर्डमध्ये काम आहे. माझ्या पक्षाला मानणारा मोठा वर्ग या वॉर्डमध्ये आहे. या ठिकाणी राजू पवार साहेब यांचं मोठं काम आहे. या वॉर्डमध्ये यापूर्वी आमच्या पक्षाच्या 2 नगरसेविका होऊन गेल्या आहेत आणि पुन्हा एकदा हा वॉर्ड महिलांसाठी आरक्षित झालेला आहे. यावेळी महिला आरक्षित विभाग असल्यामुळे ह्या वर्षी सुद्धा महिला निवडून येणार आहे.
तुमचं पाणी दिसतं स्वच्छ, पण आहे का खरंच सुरक्षित? घाण, बॅक्टेरिया आणि साचलेली शेवाळे टाकीतून पिण्याचं पाणी रोज तुमच्या घरी पोचतं. मुलांचं आरोग्य, वृद्धांची तब्येत सगळं या पाण्यावर अवलंबून आहे. म्हणूनच पाण्याच्या टाक्यांची वेळेवर स्वच्छता ही निवड नाही, गरज आहे. 22 वर्षांचा अनुभव, आधुनिक साधनं आणि शुद्धतेची हमी. आरोग्याला प्राधान्य द्या आणि टाकीची जबाबदारी आमच्याकडे सोडा. लाईफलाईन सर्व्हिसेस, सुरक्षित पाण्याचं सुरक्षित नाव.
मॅम, तुम्ही निवडून आल्यावर कोणत्या कामांना प्राधान्य द्याल?
माझे या वॉर्डमध्ये काही संकल्प आहे, ते निश्चित पूर्ण करण्याचा माझा मानस आहे. उदाहरण शाळा, हॉस्पिटल आणि रस्ते. माझा विभाग हा पट्टी व्याप्त आहे. अनेक झोपडपट्टी वासियांचे प्रश्न सोडवण्याचा माझा मानस आहे. या ठिकाणी अनेक पाण्याच्या लाईनी गटारातून गेलेल्या आहेत, त्या व्यवस्थित करण्याचा माझा मानस आहे. मेट्रोचं काम हे अपूर्ण आहे, कारण या ठिकाणी कोणी प्रतिनिधी नाही. याचाच फायदा मेट्रोचे कॉन्ट्रॅक्टदार घेत आहे. याबाबत आमचं आंदोलनही झालं आहे. तसेच हॉस्पिटलचा ज्वलंत प्रश्न आमच्या विभागाला सतवतो, कारण एल्फिन्स्टन हा ब्रिज हा बंद झाल्यामुळे अनेक समस्यांना आम्हाला सामना करावा लागतो. आमच्या पक्षाच्या वतीने स्वाक्षरी मोहीम आंदोलन केलं आहे.
ताई, तुम्ही इतर प्रतिनिधी स्पर्धकपेक्षा कसे तुम्ही चांगले आहात?
या विभागात माझ्या पक्षाने भरपूर काम केलेले आहे, त्यामुळे मी पण त्यांच्यात पावलावर पाऊल ठेवून काम करण्याचा प्रयत्न करेन. माझ्या पक्षाचं प्रचंड काम आहे. आदरणीय पवार साहेबांनी ज्यांच्या डोक्यावर हात ठेवला त्यांचा परीस होतो, त्यामुळे मला खात्री आहे की मी जरूर निवडून येईन.
बिल्डिंगची टाकी बाहेरून स्वच्छ दिसते, पण आतमध्ये साचलेली घाण, शेवाळं, गाळ हेच तुमचं रोजचं पाणी बनतं. तुम्ही बाहेरून बाटलीचं पाणी विकत घ्याल, पण घरात येणारं पाणी तपासाल का? आधुनिक मशीन, अनुभवी कर्मचारी आणि 24 तास सेवा. मुंबई, नवी मुंबई, ठाणे हजारो सोसायट्यांचा विश्वास आमच्यावर आहे. आतून खरंच स्वच्छ हवंय? मग लाईफलाईन सर्व्हिसेस हवीच.
ताई, तुम्ही महिला म्हणून महिलांसाठी काय सुविधा उपलब्ध करून द्याल?
एक महिला म्हणून महिलांच्या प्रत्येक समस्येला वाचा फोडेन. शौचालय असेल, त्यांना इतर भेडसावणारे प्रश्न असतील, त्यांना निश्चित न्याय देण्याचा प्रयत्न करेन.
ताई, तुमच्या वॉर्डात अशा कोणत्या समस्या आहेत ते ते तुम्ही पहिलं सोडवण्याचं काम कराल?
प्रमुख समस्या पुनर्विकासाची आहे. अनेक लोकांना घरे मिळाली नाही, भाडे मिळाले नाही. तसेच पुनर्विकासामध्ये डेव्हलपर चुकीचे काम करत असल्यामुळे अनेक प्रश्न निर्माण झाले आहेत, त्याला न्याय द्यायचा प्रयत्न करेन. विभागात वॉटर, गटर, मीटर याचा अनेक समस्या आहेत, त्या निश्चित सोडवण्याचा मी प्रयत्न करेन. शाळा असेल, हॉस्पिटल असेल, असे अनेक प्रश्न भेडसावत आहेत, त्याचं निवारण करण्याचा प्रयत्न करेन.
पाणी हे केवळ शरीराची गरज नाही, ते मनाचीही शांतता आहे. जेव्हा तुम्हाला माहीत असतं की आमचं पाणी शुद्ध आहे, सुरक्षित आहे, तेव्हा मनही निर्धास्त राहतं. गेली 22 वर्षे टाकी स्वच्छतेचं काम जबाबदारीने करत आहोत. नियमित सेवा, अनुभवी टीम आणि कायद्याची पूर्ण पूर्तता. स्वच्छता आमच्यावर सोडा आणि निश्चिंत रहा. लाईफलाईन सर्व्हिसेस, मनशांतीचं पाणी.
शेवटचा प्रश्न, तुम्ही मतदारांना कसं पटवून द्याल की तुम्ही ह्यासाठी सक्षम आहात?
माझ्यासह माझ्या पक्षाचं काम आहे, राजू पवार यांचे प्रचंड काम आहे, त्या जोरावर मी निश्चित निवडून येईन असं मला विश्वास आहे. इकडची स्थानिक आहे, त्यामुळे मला खात्री आहे की मी जरूर निवडून येईन. राष्ट्रवादी पुन्हा राष्ट्रवादी सदैव, सदोसदी समर्पित लोकसेवेसाठी.
तर आज आपण जाणून घेतलं ऋतिका ताई साळवे यांचे मत. तुमचे मत नक्की आम्हाला कळवा. साऊथ मुंबईच्या माध्यमातून आपण इच्छुक उमेदवार कॅन्डिडेटचे मतं आपण आपल्या चॅनल पासून पोचवत आहोत, तर तुम्ही नक्की आम्हाला सांगा तुमचे मतं काय आहेत. कॅमेरामॅनसह साहिल वारिसे, तेजश्री बिजू गायकवाड, South Mumbai News, चेहरा मुंबईचा.
साऊथ मुंबई विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी South Mumbai News चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.